शुभेच्छा. कवितेचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशात गिला मॉन्स्टरची मानवी प्रजात विषमतेचं विष पेरीत प्रबुद्ध पावलांचे ठसे उद्ध्वस्त करीत असताना मानवी रक्त प्राशून अकराळ विक्राळ फुगलेली ही आळशी विषारी गिला राक्षसे पायाखाली चिरडण्याचं सामर्थ्य तूच दिलंस मला. माझ्या थंड गुलाम रक्ताचा तुझ्या विचारांशी संयोग झाल्यानंतर तू प्राणवायूसारखा पेशींमधून वाहत आलास. मी अभ्यासलेल्या विचार घटकेच्या रेणूंचं ज्वलन होऊन तुझ्याच तत्वज्ञानाचा रस पिऊन बनलं माझं रक्त. तुझ्याच तत्वज्ञानाचा रस पिऊन बनलं माझं रक्त. रक्ताच्या कणाकणातून वाती पेटवाव्यात तसं पेटवत सुटलास. अंतस्थातून रक्त होऊन संचारलास आणि सूर्य विखुरले नसानसातून. अवहेलना, अवहेलना, अपमान, अन्याय, अत्याचाराने लालबुंद झालेला तू. अवहेलना, अपमान, अन्याय, अत्याचाराने लालबुंद झालेला तू. तुझा विध्वंसक चेहरा हा देश पचवू शकला नसता. तुलाही इतिहासात विध्वंसक म्हणून नाव नको होते. म्हणूनच तुझ्या आत पेटलेली सौर वादळे धम्मचक्रात परावर्तित झाली. म्हणूनच तुझ्या आत पेटलेली सौर वादळे धम्मचक्रात परावर्तित झाली. आता शरीराच्या हालचालीही तुझ्याच इशाऱ्याने होतात. हृदयाच्या स्वायनूतून विद्युत प्रवाह गतिमान होत मिनिट दर मिनिट हृदयाचे 100 ते 160 ठोके पडतात. हृदय धडधडत राहणार आहे. कवितेच्या शब्दाशब्दातून मी असाच आकाशी पेटत्या गोळ्यासारखा पेटत राहणार आहे, पेटत राहणार आहे, पेटत राहणार आहे.